राजा बळी राजा, राजा बळी राजा, राजा बळी राजा, जगाचा पोशिंदा, मातीतून उगवतो, कष्टातून पिकवतो, भूक तो भागवतो, राब राब राबतो तो जगाचा पोशिंदा. सोयाबीनवर तांब्या गेल्या, डिंकांना संत्र खाल्ले, कापसांवर लाल्या गेल्या, करप्यांना धान खाल्ले. कष्टाले मोल नाही, मालाले भाव नाही, सरकारचा हात नाही, निसर्गाचा साथ नाही. हो ना सरकार ना राजकारणी कोणी नाही तुझ्यासाठी. तू एकटा जीव सदाशिव, तुले तुई धुवा लागन जोड आता वावरात आधुनिकतेचं समीकरण. साथ तुले कोणाची न साथ तुले देवाची, तू एकटा पडते भारी, तुले गरज नाही भेवाची, तुले गरज नाही भेवाची. आम्ही पण येतो धुऱ्यावर, तू बी ये धुऱ्यावर, सांग तू या मनातलं ॲट पोस्टवर पोस्ट करू, मन करू मोकळं. ये धुऱ्यावरून, बोल धुऱ्यावरून, थेट धुऱ्यावरून, थेट धुऱ्यावरून.
नमस्कार, At Post Marathi वर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी Gaurav Mankar थेट धुऱ्यावरून या नव्या सिरीजमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण अशा एका ठिकाणी आलो आहे जिथे संत्र्याचे झाडं असो किंवा विविध झाडं असो, या सर्वांची रोपं ज्या ठिकाणी तयार होते त्या मूळ ठिकाणावर आलो आहे. वरुड तालुक्यामध्ये शेघाट हे असं गाव आहे जिथे हे रोपांचं मूळ गाव आहे. या ठिकाणी अनेक प्रकारचे जातीवंत रोपं तयार होतात आणि या ठिकाणी ही सर्व रोपं तयार होत असताना कशा पद्धतीनं काळजी घेतली जाते, कशा पद्धतीचे हे सर्व रोपं असतात, या सर्व गोष्टीची आपण माहिती आज या ठिकाणी घेणार आहोत. माझ्यासोबत सावरकरजी आहेत आणि ते सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी देणार आहेत. सावरकरजी, चला आपण या सर्व जो प्लांट आहे तो तुम्ही आम्हाला दाखवा आणि कशा पद्धतीने या ठिकाणी सर्व गोष्टी तुम्ही मॅनेज करता, शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे, कशा पद्धतीने तुम्ही सर्व मॅनेज करता याची आपण सर्व माहिती घेणार आहोत. तर चला, सध्या मी अमरावती जिल्ह्यातील शेंदूरजनाघाट या ठिकाणी आलो आहे आणि शेंदुरजनाघाट हे नर्सरीसाठी फेमस असं गाव आहे आणि या गावामध्ये आपल्याला प्रत्येक ठिकाणी नर्सरी भेटतील आणि तिथे विशेषतः संत्रा आणि मोसंबी, लिंबू या सर्व झाडांची रोपं, कलमं या ठिकाणी बनवल्या जातात आणि जातीवंत कलमं या ठिकाणी मिळतात. तर आपण अशाच एका नर्सरीमध्ये सध्या आलो आहेत. शेतकऱ्यांना या संदर्भाची माहिती व्हावी, अर्थातच शेतकऱ्यांना माहिती आहे, रोपांबद्दल माहिती आहे, झाडांबद्दल माहिती आहे, परंतु आणखी काय त्याच्यामध्ये नवीन आलेलं आहे, शेतकऱ्यांना यातून नवीन काय घेता येईल या उद्देशानं आम्ही या ठिकाणी आलो आणि त्या नर्सरी मालकासोबत आम्ही आता सध्या बोलणार आहोत. माझ्यासोबत रवींद्र सावरकर आहेत, जे नर्सरी चालवतात आणि विशेषतः ते इस्रायल पद्धतीने या ठिकाणी सर्व शेती करतात आणि हे नर्सरी चालवतात. त्यांच्यासोबत आपण आज गप्पा करणार आहोत आणि त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत, शेतकऱ्यांच्या उपयोगी काय माहिती येईल. रवींद्रजी, तुमचं ॲट पोस्टमध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
आम्ही सहज चक्कर मारत असताना बघितलं की कुठली नर्सरी बघावी काय, आमची सहज भेट झाली आणि त्यांनी सांगितलं की मी स्वतः नर्सरी चालवतो आणि माझ्या या नर्सरीमधून अनेक ठिकाणी माल जातो, तिथली कलमं जातात. मला सांगा, बऱ्याच ठिकाणाहून तुमच्या नर्सरीमध्ये लोक येतात, शेतकरी येतात, काय वैशिष्ट्य आहे तुमच्या इथलं?
विशिष्ट माझ्याकडे फळामध्ये चिकू, आंबा, संत्रा, मोसंबी, निंबू, सीताफळ, पेरू, काही मी माल जसा आता ह्या 7 प्रकारचा माल तुम्ही स्वतः बनवतो आणि काही माल जसं फणस लागलं तर ते मी बाहेरून आणतो कलकत्त्यावरून आणि सीडलिंगचं स्वतः बनवत असतो. जसं आपल्याकडे सागवान आहे, बांबू आहे जंगलीमध्ये, जसं आता कडुनिंबचे झाडं आपल्याकडे जे वनीकरणासाठी लागत असतात रोड साईडनं लावणं, ते पण आपल्याकडे असते. आपला टोटल माल असतो हा 3.5 एकरात आपल्याकडे नर्सरी आहे स्वतःची आणि मी त्याच्यामध्ये स्वतः माझा कमीत कमी मी 3 ते 4 लाख माल बनवत असतो. त्यापैकी स्वतः दरवर्षी आणि त्यापैकी स्वतः माझं सीताफळ सुपर गोल्डन जातीचं, बाळानगर जातीचं, सरस्वती जातीचं, हनुमान फळ या जातीचे मी सीताफळ स्वतः ग्राफ्टिंग करत असतो.
दरवर्षी?
माझा एक मोठा बंधू आहे आणि एक हे रमेश भाऊ आमचे आणि एक सहकारी आमचे प्रल्हादजी देव, ते कामावर असतात. ते म्हणजे यांच्या सहकार्यातून मी हे पूर्ण एक टीम चालवतो आणि काही लेडीज वगैरे बाय पण असतात. आणि याच्यातून माझ्याकडे आता आंब्यामध्ये 23 प्रकारचे जाती आहे, त्यापैकी मी जवळपास 17-18 प्रकारच्या जाती मी स्वतः ग्राफ्टिंग करतो.
आंबा सुद्धा भरपूर आहे तुमच्याकडे.
आंबा आपल्याकडे भरपूर आहे, त्याचे आपल्याकडे मातृवृक्ष आहे. त्यापैकी बारमाशी आपल्याकडे 2 प्रकारचा आहे, एक केशर क्रॉसिंग बारमाशी आहे आणि एक लड्डू बारमाशी आहे. ते आता मागे जर मी पाहिलं तर तुम्हाला फळ दिसूनच राहिले, फळ पण आहे त्याला, लहान फळ आहे, मोठे फळ आहे आणि त्याला बहार पण आलेला आहे.
हा.
आणि दुसरं एक आपल्याकडे कोकण केशर म्हणून जात आहे, दशेरी आहे आपल्याकडे, मल्लिका आहे, बेगनफल्ली आहे, तोतापुरी आहे, सरदार आहे, राजापुरी आहे, चौसा आहे, आणखी यवन केशर आहे आपल्याकडे. म्हणजे जवळपास अशा 18 ते 23 जाती आपल्याकडे अवेलेबल आहे आंब्याच्या.
आंब्याच्या.
आणि संत्रा, मोसंबी, निंबू तर आमचं कॉमन आहे. हे आमच्याकडे नर्सरी होती नाही आधी, एक नर्सरी होती फक्त आधी, नंतर आता 8 वर्ष झाले मी या क्षेत्रामध्ये उतरलो. हां,
मला सांगा, हा जो सर्व पट्टा आहे म्हणजे अमरावती असो, वरुड, मोर्शी, काटोल, कळमेश्वर पर्यंतचा संत्र्याचा बेल्ट म्हणून ओळखला जातो, पूर्ण संत्र्याचा बेल्ट म्हणून ओळखला जातो.
हो हो हो, पूर्ण संत्र्याचा बेल्ट अमरावती जिल्हा. हो.
संत्र्याची इथे विशेषता काय आहे? म्हणजे तुमच्याकडे जर एखाद्याने असं म्हटलं की मला हे घ्यायचं आहे, संत्र्याची कलमं घ्यायची आहे, तर तुमच्याकडे असा कुठला संत्रा आहे जो शेतकरी तुमच्याकडे यावं त्यांनी आणि तुमच्याकडे असा उच्च प्रतीचा जातीवंत माल मिळेल?
आमच्याकडचा संत्रा फेमस का आहे की आमच्याकडे जे आम्ही स्वतः बनवतो त्याची देखरेख, त्याचा म्हणजे त्या सहवासात राहूनच आम्ही त्या कलमा बनवतो. माझं एक वैयक्तिक मत असं आहे की माझी टोटल नर्सरी ऑर्गॅनिक आहे.
आता तुम्ही आतमध्ये पाहिला आहे माझ्या त्या आपल्या हाऊसमध्ये की माझ्याकडे पूर्ण सेंद्रिय खत पडलं आहे आणि पूर्ण जैविक फवारण्याचं औषध पडलं आहे. हे नर्सरी टोटल आपले ऑर्गॅनिक आहे.
ऑर्गॅनिक.
आणि मी लोकांना हेच सांगतो की तुम्ही पण आता जैविकवर वळा, येणारा काळ आपला जैविकच राहणार आहे, त्याशिवाय पर्याय राहणार नाही आहे. आणि दुसरा विषय असा सांगतो मी की जर सपोज आपण जर घन पद्धती केली म्हणजे कमी जागेत संख्या जास्त झाडाची आणि उत्पन्न जास्त, पारंपरिक जी शेती आपण करून राहिलो हे थोडी बदल करायला पाहिजे. आता तुम्ही पाहून राहिले की मी माझी घन पद्धतीत झाडं लावले आहे पूर्ण आंब्याचे आणि मधात माझा एक स्पेस आहे, त्याच्यात मी आंतरपीक म्हणून नर्सरी घेत आहे.
हो. अच्छा.
आणि संत्र्यामध्ये एक रंगपूर असते आणि एक जंबिरी असते, त्याला रफ लेमन म्हणतो.
हां.
दोन प्रकारच्या खुंटावर आम्ही संत्र्याचे डोळे बांधून किंवा मोसंबीचे डोळे बांधून किंवा निंबूचे, कागदी निंबूचे डोळे बांधून आम्ही ते मार्केटला विक्री करतो.
हां. बरोबर. परंतु हे सर्व झाडं तयार झाल्यानंतर त्यावर अनेक रोगराईचा पण प्रादुर्भाव दिसून येतो. खोडकिडी असो किंवा वेगवेगळे नंतर म्हणजे ज्यावेळेस शेतकरी तो घेतो त्यावेळेस सांगितलं जातं की ती गुणवत्तापूर्ण आहे, जातीवंत आहे, परंतु नंतर त्यावर भरपूर रोग जातात. त्याचं काय कारण असेल? म्हणजे मुळामध्ये ज्यावेळेस कलमा बांधल्या जातो तर त्यावेळेसचा तो प्रॉब्लेम असतो का?
नाही, असं काही नाही आहे. प्रत्येक ठिकाणची जमीन वेगळी आहे आणि माझं एक वैयक्तिक मत असं आहे की प्रत्येक शेतकऱ्यानं जर माती परीक्षण करून जर त्याचं ट्रीटमेंट केलं तर हा प्रकार होणार नाही.
अच्छा.
सपोज जसं आपण आता मानवी, आता जसं आपण मानव, आपण प्रत्येकजण आपल्याला डॉक्टर सांगतो की तुम्ही ब्लड टेस्ट करा, त्यानुसार तुम्हाला कोणत्या प्रकारची व्याधी आहे तसं तुम्हाला औषध रेफर करते. तर माझं वैयक्तिक मत आहे की कृषी विज्ञान केंद्र भरपूर ठिकाणी ओपन झाले आहे जिल्ह्याच्या लेवलवर. तर माझं वैयक्तिक मत आहे प्रत्येक शेतकऱ्यानं जर समजा माती परीक्षण केलं तर तुम्हाला काय ॲक्च्युली याच्या डिसीज आहे या क्रॉपमध्ये ते कळून तुम्हाला ते तुम्ही वापर करू शकता औषध. आणि प्रत्येक ठिकाणची जमीन ही वेगळी आहे. आता मी माझं ट्रीटमेंट जे करतो, मी माझं ट्रीटमेंट त्या जमिनीशी कसं करावं हे मी सांगू शकत नाही ना.
बरोबर. तुम्ही आता बोलताना बोलले की इस्रायली पद्धतीने तुम्ही हे सर्व शेती आणि जैविक पद्धतीने पाहतात.
हां,
काय आहे इस्रायली शेती?
इस्रायल शेती अशी सांगते की जर सपोज आता आमच्या वडिलांनी 20 बाय 20वर संत्रा झाड लावलं होतं, म्हणजे 20 फूट लांबी तर 20 फूट रुंदी, आणि मी आजच्या तारखेमध्ये मी 18 फूट लांबी एक साईड ठेवली आहे, म्हणजे उत्तर दक्षिण 18 फूट घेतला आहे आणि पूर्व पश्चिम मी 4 ते 5 फूट घेतला आहे झाडाची, म्हणजे 5 फूट 6 फूट आपल्या क्षमतेनुसार.
रुंदी.
म्हणजे जिथे 150 झाडं बसत आहे तिथे जवळपास 450 झाडं बसत आहे एका एकरामध्ये.
एका एकरात 450.
हा, जिथे 150 बसते म्हणजे घन पद्धती. आता आपल्यावर डिपेंड आहे, आपण 300 लावतो की 150 लावतो की 450 लावतो. आणि एका झाडाचे फळं हे आपल्या बोटाच्या 5 प्रकारसारखे असते, एक टाईप फळ कोणतंच नसते. आणि जो खालचा माल असतो पेट्यातला आणि साईडचा तो माल एक नंबर बनतो का ज्याला मार्केटला चांगला भाव मिळतो. शेंड्यावरच्या फळा लहान असल्यामुळे त्याला मार्केटला भाव मिळत नाही. तर माझं असं म्हणणं आहे की 150 झाडावर फॉर एक्झाम्पल आपण 1000 कॅरेट घेतल्यापेक्षा, उदाहरण आहे बरं, कोणी 100 कॅरेट घेऊ शकते, कोणी 500 कॅरेट पण घेऊ शकते. तर 500 कॅरेट घेतल्यापेक्षा आपण 450 झाडावर आपण 1000 कॅरेट घ्यायचे घन पद्धतीनं, पण ए ग्रेडचा माल घ्यायचा.
अच्छा, ओके. सध्या राजस्थानमधून पण किन्नो जातीचा हा संत्रा मार्केटमध्ये येतो आहे, म्हणजे दिल्ली साईडला तो संत्रा जास्त चालतोय किंवा शहरी भागामध्ये पण किन्नो आजकाल दिसायला लागला आहे.
बरोबर.
तर किन्नोमुळं आपल्या नागपुरी संत्र्याला काही फरक पडला आहे का?
नाही, किन्नो संत्रा हा ज्यूससाठी वापरला जातो आणि आपला नागपुरी संत्रा हा पूर्ण भारतामध्ये फेमस आहे. विदेशातसुद्धा आपला संत्रा फेमस आहे. आपल्या संत्र्यासारखी चव कुठेच नाही आहे. आणि दुसरा विषय असा, किन्नो हा पंजाबचं प्रोडक्शन आहे, तो ज्यूससाठी वापरला जातो. आपल्याकडच्या कलमा हा राजस्थान, मध्य प्रदेशमध्ये गेल्यानंतर तिथं आपल्याकडच्या कलमातून तिथं खूप मोठमोठे बगीचे तयार झाले आहे. त्यांना पण फसल चांगली येऊन राहिली, ते पण उत्पन्न घेऊन राहिले. पण दोन गोष्टीमध्ये एवढा असा फरक आहे, म्हणजे माझ्या वैयक्तिक मतानुसार मी तिथं गेल्यानंतर पाहिलं तर मी तर तिथलं संत्र ज्यावेळेस मी खाल्लं त्यावेळेस ते चवत थोडं फरक लागला आणि आपली चव वेगळी लागली. कारण कसं आहे की ते जमीनचा फरक म्हणू शकतो आपण आणि तिथलं वातावरण.
तसंच तुम्ही इस्रायल शेतीबद्दल बोलत असताना बोलले की आपण नवीन पद्धतीचं उत्पादन घेतलं पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये पद्धती आपण बदलवल्या पाहिजे. जे पारंपरिक पद्धतीने शेती चालू आहे तर त्याला व्यवसायाची जोड दिली पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
माझं वैयक्तिक मत आहे.
तर यामध्ये शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने, कारण आता त्याला तंत्रज्ञानाची जोड, त्याला निसर्गाची साथ मिळाली पाहिजे, त्याला त्यांनी उत्पन्न जरी मिळवलं तरी त्याला तो भाव मिळाला पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी नवीन व्यवसाय करताना किंवा पारंपरिक सोडून व्यावसायिक जोडधंदा करत असताना या सगळ्या गोष्टीकडे कसं पाहायला पाहिजे?
माझं वैयक्तिक मत असं आहे की आपण जे रसायन वापरून राहिलो, रसायनमध्ये आपला खर्च खूप होऊन राहिला आणि आपण वेळोवेळी रसायन वापरू वापरू आपल्या जमीनची सुपीकता कमी केली आहे. त्याचऐवजी आपण जर जसं त्याला म्हणतो आपण जीवामृत जर तयार केला आपण, गाईचं गोमूत्र, गाईचं शेण, डॅममधला गाळ, त्यामध्ये मच्छीचं खत असते, विष्ठा असते, जसं आपलं बेसन, याचा जर आपण जर द्रावण तयार केलं ते जर आपण झाडाला दिलं तर त्याचे रिझल्ट खूप छान आहे आणि कमी कमी पैशाचं ते एक म्हणजे आपलं औषधी आहे. आणि राहिली फवारणी, फवारणीमध्ये तुम्ही गाईचं गोमूत्र पण वापरू शकता.
आपण सरकारी नर्सऱ्या पण बघितल्या आहेत, म्हणजे बऱ्याच सरकारीच्या रोपवाटिका असतात, तिथून सुद्धा काही शेतकरी नेतात, परंतु सरकारी रोपवाटिकेमधून आता लोक जास्त रोपं नेताना दिसत नाही.
हां,
सर्वांचा कल हा असे प्रायव्हेट नर्सऱ्या जे असतात. काय फरक असेल या दोन याच्यामध्ये?
ते सर मी सांगू शकत नाही, कारण कसं आहे ते सरकारी नर्सरी आहे, आपली प्रायव्हेट. मी त्यांना त्यांच्यात मी वैयक्तिक प्रत्येकाचं मत आहे, कोणाला कुठलं पटते कोणाला कुठलं पटते त्याला मी काय सांगू शकणार आहे. आता आपण संगोपन कसं करतो हे आपल्यावर डिपेंड आहे ना. तुम्ही जसं त्या झाडाचं संगोपन कराल तसं तुमचं झाड ते चांगलं तुम्हाला समोरही करल, पण आपण जर त्यात दुर्लक्ष करू तर जमणार नाही ना.
तर सावरकरजींनी खूप छान आपल्याला माहिती दिली या ठिकाणी. आपण थेट धुऱ्यावरून या सिरीजमध्ये हा भाग केलेला आहे आणि काही नवीन गोष्टी माहिती व्हाव्या आणि काही नवीन नागपूरमध्ये किंवा या वरुड अमरावती भागामध्ये संत्र्यांचं भरपूर प्रमाण आहे आणि या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना, मोसंबी उत्पादक बागायतदारांना याविषयीची माहिती मिळावी हा आमचा उद्देश होता आणि या ठिकाणी आम्ही भेट दिली. थेट धुऱ्यावरून या आपल्या विशेष मालिकेअंतर्गत आपण हा भाग केला आहे. असेच विविध भाग आणि एक्सप्लेनर मुलाखती बघण्यासाठी तुम्ही बघत राहा At Post Marathi.